माननीय खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या निधीतून बहुचर्चित अशोक स्तंभाच्या बांधकामाला सुरुवात. नमस्कार, मी राम बिडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या बातम्या. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरात प्रियदर्शी राजा सम्राट अशोक स्तंभाची अनेक दिवसाची मागणी होती. त्या मागणीला अखेर यश आले. या देशातील राजा सम्राट अशोकाच्या कार्याची ज्योत सतत तेवत राहावी. त्यांचे महान मानवतावादी कार्य समस्त मानवजातीला प्रेरक आहे. आजही भारत कोणाचा तर सम्राट अशोकांचा असे समस्त युरोपासहित आशिया खंडात ओळख आहे. भगवान तथागत बुद्धाच्या पाऊलखुणा तसेच तथागतांची अस्थिधातू जतन करून त्यावर सुमारे 84,000 स्तूप, लेण्या, विविध विश्वविद्यापीठे उभे करून आपल्या अनोख्या कार्यशैलीने जगभर दरारा निर्माण करणारा आदर्श आणि गुणी राजा व या राजाचा मानवतावादी विशाल दृष्टिकोन. तसेच या राजाच्या काळात भारत देश भरभराटीला आला होता. सोने की चिडिया म्हणून ओळखला जाऊ लागला. अशा राजाची स्मृती सर्व जगासमोर राहाव्यात म्हणून सदर स्तंभ उभा करण्याचा मानस बार्शीकरांचा आहे. हाच उद्देश समोर ठेवत भीमनगर परिवाराचे मार्गदर्शक दमदार नेते तानाजी बापू बोकेफोडे व समस्त भीमनगरातील समस्त भीमसैनिक स्तंभाची मागणी अनेक दिवसापासून लावून धरली होती. या मागणीला माननीय खासदार ओमराजे निंबाळकर मंजुरी देत हिरवा झेंडा दाखवला आणि धडाक्यात बार्शीच्या भीमनगरात अशोक स्तंभ निर्मितीला सुरुवात करण्यात आली. सिद्धार्थ तरुण मित्रमंडळ भीमनगर बार्शी तसेच सामाजिक तळमळीचे बार्शी नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक अर्जुन कांबळे, सनी गायकवाड, ॲडव्होकेट प्रसन्न नाईक नवरे, अभिजित लोंढे, सचिन बसवंत, माजी नगरसेवक गौतम सोनावणे, दीपक काकडे, बळीनाना बोकेफोडे, अक्षय वाघमारे, सामाजिक जाणीवेचे सचिन सोनावणे या लढाऊ भीमसैनिकांनी माननीय खासदार ओमराजे निंबाळकर यांचे आभार मानत स्तंभ कार्याला सुरुवात केल्याबद्दल आनंद व्यक्त केला. PM न्यूजकरिता मुख्य संपादक किशोर सोनावणेसह बार्शी, जिल्हा सोलापूरहून मी राम बिडकर.